तुम्हाला सापशिडी माहिती आहे का?
हो.
सापशिडीमध्ये काय असते?
साप आणि गोट्या असतात आणि शिड्या पण असतात.
साप असतात आणि गोटी आणि शिड्या असतात, बरोबर आहे?
शिड्या. हो.
मग आपल्याला आज असा सापशिडीचा खेळ खेळायचा आहे, परंतु या सापशिडीमध्ये सापही नसणार आहे आणि शिडीही नसणार आहे, मात्र त्या सापशिडीतील हा फासा असणार आहे. याला काय म्हणतात? हा फासा असणार आहे. हा फासा टाकायचा आणि बेरीज करायची, फासा टाकायचा, वजाबाकी करायची. तर आपण आता हा खेळ बघणार आहोत. तर या खेळासाठी तुम्ही सर्व तयार आहात ना?
हो.
चला तर मग हा खेळ आता तुमच्यासोबत बेरीज करा. हा फासा तुम्हाला अशा प्रकारे फिरवून टाकायचा आहे, त्यामुळे तो फिरेल आणि वेगवेगळ्या संख्या बनवून देते. तर काय होईल, प्रत्येकाने वेगवेगळ्या संख्या घ्यायच्या की त्यामुळे तुमची बेरीज ही एकसारखी नसणार आहे आणि वेगवेगळे उत्तर असल्यामुळे तुम्हाला सुद्धा मजा येईल, हो ना? मग चला तर आपण दोन अंकी संख्येमध्ये ही बेरीज करणार आहोत, त्यामुळे सुरुवात आपली ही दहाच्या पुढेच असणार आहे. मग कोण कोणती संख्या घेणार आहे मला सांगा. तू दहा घेणार आहेस, तू तेरा घेणार आहेस, तू वीस, व्हेरी गुड, एकोणतीस, तू तू अकरा, तू तेरा, व्हेरी गुड, पंचवीस.
तेरा.
हा, तर अशा प्रकारे प्रत्येकाने वेगवेगळी संख्या घेतली आणि त्यामुळे प्रत्येकाचं उत्तर सुद्धा हे वेगवेगळं असणार आहे. प्रत्येकाचं उत्तर हे वेगळं असणार आहे, यासाठी प्रत्येकाने वेगवेगळ्या संख्या घ्या. स्वरा, तू दहा अधिक पासून सुरुवात करायची आहे, तुझ्या वहीमध्ये दहा अधिक लिही. त्यानंतर वैष्णवी, तू बारा अधिक पासून सुरुवात करणार आहेस. अवनी, तू तेरा अधिक पासून सुरुवात करणार आहेस. त्यानंतर स्नेहल, तू पंधरा अधिक पासून सुरुवात करणार आहेस. वैष्णवी, तू चौदा अधिक पासून सुरुवात करणार आहेस. तू सम्राट अठरा अधिक पासून, कृष्णाली तू सोळा अधिक पासून सुरुवात करणार आहे. आपण दोन अंकी संख्येची बेरीज करीत हा खेळ खेळत आहोत. तर यासाठी सर्वप्रथम फासा टाकायचं काम करणार आहे वैष्णवी कोल्हे. फासा टाका आणि बेरीज करा. चला, तुमच्या संख्येमध्ये अधिक दोन मिळवा.
अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस.
तुझं उत्तर किती आलं?
एकवीस.
बेरीज. तर अशा प्रकारे या वस्तूंचा उपयोग मोजण्यासाठी होत आहे. त्यानंतरचा फासा टाकत आहे निधी.
किती आले? चार. चला तर मग तुमच्या बेरजेमध्ये पुन्हा चार मिळवा. तर हा खेळ असाच सुरू राहील आणि प्रत्येकाने फासा टाकायचा आणि उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर दुसरा फासा टाकणार आहे अमित. किती संख्या आलेली आहे? चार. तुमच्या जवळ असलेल्या उत्तरामध्ये अधिक चार करा. आता ही वस्तू बघताना तुला या वस्तूचा कसा उपयोग होत आहे स्नेहल, मला सांग बरं थोडं.
मी पंधरा पासून नाही करू राहिली, मी सोळा, सतरा, अठरा अशी करू राहिली.
तुझं उत्तर किती आहे? आणि फासा टाकून वजाबाकी सुद्धा करता येते. आणि ही वजाबाकी करीत असताना कुठलीही एक वेगळी मोठी संख्या घ्यायची. आपण तीस घेऊया, पस्तीस घेऊया किंवा त्यापेक्षा मोठी संख्या घेऊया आणि प्रत्येक वेळेस फासा टाकत असताना ती संख्या त्यातून वजा वजा करत शून्यापर्यंत आणायची. ज्यावेळेस शून्य येईल त्यावेळेस ती वजाबाकी पूर्ण झाली असं आपण समजूया. प्रकारे आपण बेरीज केली, मजा आली बेरीज करताना. तर वजाबाकीचा सुद्धा असाच नियम आहे. फासा टाकायचा आणि वजाबाकी करायची. कसा फासा टाकायचा? तर अशा प्रकारे फासा टाकायचा आणि वजाबाकी करायची. आणि आता यावेळेस मात्र थोडं वेगळं आहे. तुम्हाला मोठी संख्या घ्यायची, म्हणजे मोठ्या संख्येतून तुम्ही फासा टाकून तेवढ्या क्रमाने मागे यायचं आणि आपलं उत्तर निश्चित करायचं. आता आपल्याला सहा पर्यंतचीच मर्यादा आहे या फाशावर, त्यामुळे आपण या फाशावर सहा पर्यंत खेळ खेळू शकतो. परंतु आपण अशाच प्रकारचा दुसरा फासा सुद्धा तयार करू शकतो, ज्यामध्ये नऊ पर्यंतचे अंक असू शकतील. तर तुम्ही जी संख्या घ्याल त्या संख्येतून तेवढ्या क्रमाने मागे यायचं. निधी, तू संख्या घे, बघू आपण. बघा, निधीने घेतलेले आहे पस्तीस. आता हा फासा टाकून आपल्याला मागे कसे यायचं? हा फासा आहे, बघा फासा टाकला, किती पडले आहेत रे? तीन. मग आला आता मला पस्तीस साठी तीन ने मागे यायचं. मी काय करेल, पस्तीसच्या पुढे उलट क्रमाने तीन मोजेल. बघा कसे, पस्तीस नंतर चौतीस तेहतीस. किती उत्तर आलेलं आहे? तेहतीसच्या नंतर बत्तीस. किती उत्तर आले? बत्तीस. असा टाकणार आहे निधी. पुढचा फासा टाकणार आहे निधी. चला पाच ने मागे या. आपल्याला फाशाप्रमाणे संख्या मागे घ्यायची आहे. कसे घेणार आहेस तू?
याच्यात तीस आहे. मी तीस मधून सहा काढणार, मग
फाश्यावर किती पडलेले आहेत? पाच. आणि तुला पाच हे किती मधून कमी करायचे आहे?
चोवीस.
चोवीस मधून. मग चला चोवीस मधून आपल्याला पाच ने मागे यायचं. कसं येशील? चोवीस पासून पाच ने मागे यायचं आहे. कसं येणार आहेस?
एक चोवीस मधून एक वजा केली की तेवीस, बावीस, एकवीस आणि वीस, एकोणवीस,
किती राहतात?
एकोणवीस.
एकदम बरोबर. चला तर मग अशा प्रकारे मागे मागे ही वजाबाकी होणार आहे. यानंतर फासा टाकणार आहे अवनी. चला तर किती वजा करायचे? दोन. तुमच्या जवळ असलेल्या उत्तरामधून दोन वजा करायचे आहे. तर अशा प्रकारे आता प्रत्येक विद्यार्थ्यांनी फासा टाकायचा आणि ही वजाबाकी करायची आहे. ज्या ज्याचे उत्तर शून्य आलेले आहे त्याने खेळातून बाहेर यायचं. हां
माझी वजाबाकी शून्य झालेली आहे.
बघूया. व्हेरी गुड. चला नेक्स्ट.
माझी वजाबाकी शून्य झाली.